नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत महाविकास आघाडीकडून अनेकांचे अर्ज दाखल. शिवसेना भाजपा महायुतीच्या विविध प्रभागातील उमेदवारांनी केले अर्ज दाखल. महाडमध्ये भाजपा राष्ट्रवादी काँग्रेसचे शक्ती प्रदर्शन. महाड नगर परिषदेत शिवसेनेचा एकला चलोचा नारा. आणि रोटरी स्कूलमध्ये विज्ञान आणि गणित प्रदर्शन उत्साहात संपन्न. या सविस्तर वृत्त. खेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत महाविकास आघाडीकडून आज अनेकांचे अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष अरविंद तोडकरी, काँग्रेसचे नेते गौस खतीब यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शक्ती प्रदर्शन करत त्यांनी आपले अर्ज दाखल केले. यावेळी गौस खतीब म्हणाले की उमेदवारांना लागणारे दाखले आणि लागणारे कागदपत्र या कामी आम्हाला मुद्दाम जो त्रास दिला जातोय आणि उमेदवाराला जो त्रास दिला जातोय त्याची दखल आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे करून त्याचा जाब आणि त्याची विचारणा आम्ही करणार. तसेच शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व नेते एकत्र आलो आहोत. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सपना कानडे आणि ऋषिकेश कानडे यांनी अरविंद तोडकरी यांचे विशेष आभार मानले. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मंदार आपटे यांनी.
अनेक अपक्षांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहे. अ, अनेक पद्धतीने अनेक पक्ष आपापल्या पद्धतीने आपापले उमेदवार घेऊन या ठिकाणी फॉर्म भरतात. पूर्णतः प्रशासन सज्ज झालेलं आहे. अ, उद्या शेवटचा दिवस असणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाची लगबग आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन पोपटकरांसह मंदार आपटे, Deep news. धन्यवाद.
नमस्कार. कोणी जे आपल्या प्रभाग नऊ मध्ये जी विकास कामे आहेत त्या विकास कामांकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन काम करण्याचं मी या पाच वर्षात पूर्ण करणार आहे. ज्यांना ज्यांना शब्द दिलेले आहेत त्यांची जी कामं राहिलेली आहेत ती कामं मी सर्वांना विचारून त्यांच्या जेवढं आणि योगेशदादा कदम हे राज्यमंत्री आहेत, रामदासभाई कदम यांच्या आशीर्वादाने आणि भरघोस निधी असं योगेश दादा मला बोललेले आहेत की जे विकास कामं आज तुमच्या प्रभागात आहेत ती मला यादी करून द्या, तेवढा निधी मी आपल्या खेड शहरासाठी देणार आहे. तर मी त्यांचे खरंच मी जे बोलतायत तसं ते करतायत आणि करणार आहेत. कारण का जे जे शब्द आता दिलेले आहेत की प्रभाग नऊ मध्ये रस्ता जो साठी मोहल्ल्यामध्ये जो आता साई मंदिरमध्ये चालू आहेत रस्ते, हे त्यावेळेला जे बोललो तुम्ही त्याप्रमाणे योगेश दादांनी त्या शब्दाचं पालन केले आणि खरंच म्हणजे उमेदवारांचं कौतुक करण्यासारखं आहे की जे बोलतो जे बोलतात ते करतात.
आणि एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीच्या बरोबर जी काही युती समोर झाली होती त्या युतीचा एक घटक सुद्धा आम्हाला मदत करत आहे आणि कदाचित युतीचा दुसरा घटक सुद्धा या दोन चार दिवसामध्ये आमच्याकडे येईल आणि आम्हाला मदत करेल, तेव्हा ही निवडणूक आम्हाला सोपी आणि साध्या सिंपल याच्यात आम्ही जाईल. दुसरी गोष्ट, या खेड नगरपालिकेत जेव्हाही आमचा कोण उमेदवार इच्छुक होता आणि तो इच्छुक उमेदवार इकडे दाखल्यासाठी आला तर त्याला दाखला देण्यासाठी तीन तास चार तास मुद्दाम होऊन ते उभे करत होते. ह्या सर्व गोष्टी आमचे नेते भास्कर जाधव तसेच माजी खासदार हुसेन दलवाई यांच्या कानावर आम्ही घातलेले आहोत. आणि जे आत्ता प्रशासन जे आमच्याकडे जी वागणूक त्यांनी केलेली आहे आमच्या उमेदवारांना मुद्दाम होऊन ते कुठंतरी त्यांना उमे हे दाखले देण्यासाठी टाळाटाळ करत होते. या सगळ्यांची चौकशी लवकरच या येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही आमच्या भास्कर शेठ तसेच आमच्या दलवाई वगैरे सांगून ह्यांची चौकशी शंभर टक्के आम्ही करणार, एवढंच तुम्हाला मी सांगतो.
धुमाळी जोराने सुरू असताना mahad नगर परिषदेत महायुतीतील राष्ट्रवादी पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झाल्याने महायुतीत ठिणगी पडली आहे. महायुतीतील शिवसेना या पक्षाने सर्व वीस उमेदवार जाहीर केल्याने मंत्री भरत गोगावले यांनी एकला चलोचा नारा दिला.
संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि जे काय आमचे संभाव्य उमेदवार आहेत, नगराध्यक्षापासून ते सर्व नगरसेवकांपर्यंत, मी यांचं पहिलं सहर्ष स्वागत करतो आणि तुमचंही करतो. आम्ही एकला चलोच्या भूमिकेमध्ये आहोत सध्या, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, कारण काही लोकांच्या युतीच्या तुमच्याही प्रेस कॉन्फरन्स झालेल्या असतील, परंतु आम्ही शिवसेना स्वबळावरती लढतोय आणि लढून विजय पण प्राप्त करणार आहोत आणि करता आज आपली ही प्रेस कॉन्फरन्स होते.
शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये विज्ञान आणि गणित प्रदर्शन उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालं. प्रदर्शनाची सुरुवात लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज लिमिटेड लोटेचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आणि vice head Deepak Shyamji Patil, Suyog Infraspace private limited कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर श्रीराम जोशी, घरडा केमिकल कंपनीचे production manager Dayanand Gaikwad, doctor Sameer Mandpe, doctor Sheetal More, संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, सरस्वती मातेच्या मातेच्या प्रतिमेचे पूजन आणि फीत कापून करण्यात आलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी सर्व मान्यवरांचं शाल, श्रीफळ, भेटवस्तू आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत केलं. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी विज्ञानावर आधारित शाश्वत भविष्यासाठी विज्ञान या नाटिकेचं सादरीकरण केलं.
या विज्ञान आणि गणित प्रदर्शनाची तयारी सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मेहनत घेऊन स्वतः विज्ञान आणि गणिताचे वेगवेगळे प्रयोग सिद्ध केले. विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनात विज्ञान आणि गणित या विषयाशी निगडीत टाकाऊतून टिकाऊ वस्तू तसेच वीज निर्मिती, प्रदूषणावर उपाय सुचवणारी यांत्रिक उपकरणं, किडनीचं कार्य, प्रकाश परावर्तनाचे नियम, सांख्यिकी आणि भौमितिक रचना, पाढे तयार करण्याच्या आधुनिक पद्धती, आदर्श घर, आरोग्य तपासणी यंत्र, औषधी वनस्पतींचे उपया उपयोग, मानवी मेंदूची अंतर्बाह्य रचना, फुलांचे विविध उपयोग, पाण्याचा योग्य निचरा, शरीरास अपायकारक ठरणारे शीतपेय, वाहनाच्या रहदारीतून विद्युत निर्मिती, अपघात सूचक यंत्र, वजनी काटे, कालमापन पद्धती, पायथागोरस सिद्धांत, बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार यावर आधारित विविध प्रतिकृती, मातीची प्रतवारी, शेतीची आवश्यकता, गणिती क्लुप्त्या, वैदिक गणित, प्रकाशाच्या शलाका यासारख्या विषयावर आधारित तयार केलेली उपकरणं लक्षवेधी ठरली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवर आणि परीक्षक यांना आभारपत्र देऊन त्यांचे आभार मानण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेवा पाटणकर, सृष्टी राणे, अनन्या क्षीरसागर आणि शिवम चिखले यांनी केलं. यावेळी उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल यांनी विज्ञान आणि गणित प्रदर्शनाच्या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या आव्हानाला प्रतिसाद देत दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी खेडमधील ऐश्वर्या अमित पाटणे यांनी त्यांचा वाढदिवस मित्र परिवारासह कोपी येथील काडसिद्धेश्वर महाराज संचलित आनंद मठातील मुलांना लागणारी जिन्नस आणि उपयोगी भेटवस्तू देऊन साजरा केला. या प्रसंगी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर विवेक मोरे, डॉक्टर तुषार मोरे शिंदे, अमित पाटणे, आदित्य चिखले, मधुरा चिखले, आदेश चिखले आदी मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यात वाढणारे मुलांवरील अत्याचार, पॉस्को सारख्या गंभीर गुन्ह्यांचे वाढते प्रमाण आणि बालविवाह यांचं गांभीर्य लक्षात घेऊन आदिवासी, मागासवर्ग व इतर सर्व गावकरी शिक्षक आणि पालकांमध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टीने खेड तालुका अधिवक्ता परिषदेने खेड पोलीस ठाणे, बालकल्याण समिती, आरोग्य विभाग आणि पोलीस पाटील संघ यांच्या सहकार्याने खेड तालुक्यातील आवाशी, कुडोशी आणि सुगदर या गावातील जिल्हा परिषद शाळांमध्ये कायदेविषयक मार्गदर्शन आणि व्याख्याने आयोजित केली. नुकत्याच झालेल्या बालदिनाच्या मुहूर्तावर या उपक्रमाचं पहिलं पुष्प मौजे आवाशी येथील जिल्हा परिषद शाळेत गुंफण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भारतमाता छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व श्रद्धेय दत्तोपंत ठेंगडी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या जनजागृती कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
खेड तालुका अधिवक्ता परिषदेच्या नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट संगीता बापट यांनी या कार्यक्रमाची सुरुवात करताना अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेच्या कार्याची उपस्थितांना माहिती सांगितली. रत्नागिरी जिल्हा अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट मेघना नलावडे यांनी या कार्यक्रमात बालहक्क व्यवस्था व पक्ष कायदा या विषयात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. खेड पोलीस उपनिरीक्षक वंदना कनोजा यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना लैंगिक शोषणाच्या गुन्ह्यामध्ये किंवा घटनांमध्ये स्वतःचं संरक्षण कसं करावं याबाबत मार्गदर्शन केलं. अधिवक्ता परिषद खेडचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमेय मालशे यांनी पालकांना मुलांकडे मोबाईल वापरण्यासाठी देताना त्यामध्ये आवश्यक कोणती काळजी घ्यावी आणि कोणत्या सेटिंग कराव्यात याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच मोबाईल वापरताना त्यातील चांगले वाईट कंटेंट कसे ओळखावेत याबाबतही मार्गदर्शन केलं. त्यानंतर खेड तालुका आरोग्य विभागाच्या अधिकारी कदम मॅडम यांनी आरोग्यविषयक मार्गदर्शनातून उपस्थित उपस्थितांना लैंगिक अत्याचार आणि त्याचे समाज आणि लहान मुलांवर होणारे परिणाम याविषयी माहिती दिली. पोलीस पाटील संघाचे सदस्य आणि कुडोशी गावचे पोलीस पाटील प्रकाश खेडेकर यांनी या कार्यक्रमाच्या नियोजा नियोजनाबाबत अधिवक्ता परिषद खेड आणि पोलीस प्रशासनाचे आभार मानले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, शाळेच्या मुख्याध्यापिका, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड I D विभाग येथे झालेल्या तालुकास्तरीय शासकीय कर्मचाऱ्यांच्या हार्मोनियम स्पर्धेमध्ये नांदिवली दंडवाडी शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक समिती शाखा खेडचे प्रवक्ते दिलीप यादव यांनी प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होतंय. आज झालेल्या स्पर्धेमध्ये दिलीप यादव यांनी सुरेल असं पेटीवादन करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय. त्याचबरोबर परीक्षकांनाही मंत्रमुग्ध करून परीक्षकांची वाहवा मिळवली. त्याचप्रमाणे तबलावादन स्पर्धेत आंबवली शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक समिती शाखा रत्नागिरीचे कार्यकारिणी सदस्य श्रीकृष्ण खांडेकर यांनी प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचंही सर्व स्तरातून अभिनंदन होतंय. रायगड जिल्ह्यातील दहा नगर परिषद निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने नगर परिषदेतील राजकीय हालचालींना आज विशेष वेग आलाय. महाड नगर परिषदेतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदेश कळमकर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी जागमाता मंदिर ते शिवाजी चौक दरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात भव्य शक्ती प्रदर्शन केलं. खासदार सुनील तटकरे आणि खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कळमकर यांनी अर्ज दाखल प्रक्रिया पूर्ण केली. या शक्ती प्रदर्शनामुळे महाडमधील निवडणूक वातावरण तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.
जनता पक्षाने राष्ट्रवादीच्या युतीने आज महानगरपालिकेचा युतीचा अर्ज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांचा आज आम्ही या ठिकाणी प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये सादर करत आहोत.
तीन पक्ष एकत्रित घटक पक्ष म्हणून सत्तेत असताना भाजपाने राष्ट्रवादीच का निवडली आणि शिवसेनेला बाजूला का ठेवलं?
नाही, mahadमध्ये कसं आहे, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत.
बरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.